काय झालं, कसं झालं याचा विचार केला गेलाच पाहिजे, कारण आता तीन महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. कालची जी लढाई होती ती आपल्या देशाची, संविधानाची लढाई होती. विधानसभेची निवडणूक येणार आहे, ही महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे लोकसभा निवडणुकीनंतर आज पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत आज ठाकरे गटाचा संभाजीनगरमध्ये जाहीर मेळावा पार पडला. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा संभाजीनगर मतदारसंघातून पराभव झाला. हा पराभव उद्धव ठाकरे यांना चांगलाच जिव्हारी लागला. काय झालं, कसं झालं याचा विचार केला गेला पाहिजे, कारण आता तीन महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्र हा साधू संतांचा, शिवप्रभूंचा, मर्दांचा ही ओळख अशीच ठेवणार की लाचार, गद्दार आणि हरामखोरांचा महाराष्ट्र अशी ओळख होऊ देणार हे आपण ठरवा. मी तर म्हणेन, मी लाचारी, गद्दारी आणि हरामखोरांना महाराष्ट्रात येऊ देणार नाही. प्राणपणाने लढेन, पण माझ्या शिवरायांच्या भगव्याला कलंक लागू देणार नाही. ही शपथ घेऊन मी मैदानात उतरलेलो आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.